आता आपण सर्व बघताच आहेत की ह्या चार पाच दिवसातच जवळजवळ शंभर ते दीडशे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. हा सर्व करिश्मा आहे ना, हा सर्व करिश्मा चव्हाण साहेबांचा आहे. त्यांनी जसं भाजपाचं प्रदेशाध्यक्ष पद घेतलं, त्यांच्या सांगण्यावरनं त्यांच्या भेटून हे सगळे प्रवेश पक्षप्रवेश होत आहेत. म्हणजे आमचा आम्हाला असा नेता आता लाभला आहे की ज्याला तोड नाही आहे. येत्या काही काळामध्ये महानगरपालिकेचे निवड निवडणुका लागतीलच, त्यामध्ये सक्षमपणे आमचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या जो जो कार्यकर्ता उभा असेल ते पाठी उभे राहतील आणि जो पक्ष ज्याला तिकीट देईल, पक्ष ज्याला तिकीट देईल त्याला शंभर टक्के निवडून आणतील असा मला विश्वास आहे.
आता पुढच्या ये- येणाऱ्या इलेक्शनच्या संदर्भात अं, हा जो काही पक्ष प्रवेश आहे तो किती अं, फरक पाडू शकेल असं वाटतं?
आता तुम्ही पाहतच आहे की आपल्या ह्या जे जे मंडळ आहे म्हणजे आशिष चौधरी म्हणजे कल्याण ग्रामीण मंडळ दोन जे मंडळ अध्यक्ष आशिष चौधरी आहेत, यांच्या मंडळामध्ये ज्या भागामध्ये थोडंसं कार्यकर्त्यांची कमी होती त्या भागातली आशिषजींनी तिकडे जाऊन त्यांच्याशी चर्चा करून तिथले असंख्य कार्य जवळ दीडशे दोनशे कार्यकर्ते आज भाजपमध्ये आशिषजींनी प्रवेश करून घेतले. त्यामुळे जे जे वार्ड आमचे कमजोर होते, ज्या ठिकाणी आमचं कमकुवत आहेत किंवा आम्ही जडलो आम्ही लढलो शकलो नाही किंवा आम्ही हरलो, अशा ठिकाणचे कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही तिथे तो वार्ड सक्षमपणे निवडू निवडून आणू यासाठी सगळी बांधणी चालू आहे. पहिल्यापासून तुम्हाला सांगितलं, हा आमचा भाजपाचा हा परिवार आहे. ह्या परिवारामध्ये नाराजगी दोन दिवसासाठी असते. ते ते कुठेही गेले नव्हते, काहीही कुठे गेले नव्हते, ते घरात बसून होते. कसं आहे की लोक नाराज असल्यावरती काही लोक गुडघ्या बाशिंगमधून जाऊन भेटली त्यांना आणि त्याचा अपप्रचार चालू पण केला त्यांनी. पण विकास म्हात्रे हे आमचे पक्षाचे नेते आहेत, आमचे नगर आमचे ज्येष्ठ नगरसेवक आहेत. त्यामुळे ते कुठे तेव्हा पण सांगितलं होतं की हे कुठे जाणार नाही, आमच्याबरोबर आहेत आणि आमच्याबरोबर राहणार आहेत, ते तुम्ही पाहता.
खरं म्हणजे आज अ, खूप माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि भारतीय जनता पार्टी हा पक्ष मनापासून मला खूप आवडतो पण आणि त्याच्यामध्ये कार्य करायला मला खरंच खूप आवडेल. आणि आज ही सगळ्यांच्या आशीर्वादाने जी मला सुवर्ण संधी मिळाली आहे या पक्षाच्या बांधणीसाठी, या पक्ष वाढण्यासाठी काम करण्याची, त्याचं मी सोनं करील आणि मनापासून शंभर टक्के प्रयत्न करील आणि काम करील भारतीय जनता पार्टीसाठी, बस एवढंच. आणि सगळ्यांचे हे मला भरपूर अ, सगळ्या जणांनी संधी दिली आहे. माझे गुरुवर्य, माझे भजनी मंडळ, हरिभक्त पारायण सगळे महाराज, माझ्या महिला वगैरे, माझ्या महिलांच्या सगळ्यांच्या मदतीने मी पुढे पक्षासाठी काम करील. बस एवढंच इच्छिते की अ, पक्षासाठी जेवढं होईल तेवढं मी अहोरात्र झटेल आणि काम करेल बस.
आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय नंदू परबजी सर, तसेच आपले जि जिल्ह्याचे मंडळ अध्यक्ष माननीय अति सर आणि राजन दुबेजी, जे मा माननीय राजन दुबेजी सगळ्यांचे आमचे आवडते दादा आहेत आणि तसेच सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्या मदतीने आणि यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी भारतीय जनता पार्टीमध्ये अ, भरपूर काम करेल आणि शंभर टक्के खरी उतरेल. त्यांच्या जे त्यांनी माझ्याकडून अपेक्षा ठेवल्यात कामाच्या, त्या अपेक्षाला मी शंभर टक्के खरी उतरेल आणि प्रयत्न शंभर टक्के करेल.